आंबेगाव तालुक्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार शिगेला पोचला आहे. कालच राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा पार पडला आहे आणि तिथे जोरदार भाषणबाजी झालेली आहे. अ, अनेक नेत्यांनी त्याच्यामध्ये भाषणं करून जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडून आणण्यासाठीच्या अ, तयाऱ्या सांगितलेल्या आहेत. मात्र त्यामध्ये शिवसेनेचंही क कमतरता जाणवली. तर का तुम्ही नव्हते काल मेळाव्याला किंवा तुमची पुढची रणनीती काय आहे?
नाही, कालचा जो मेळावा झाला तो हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळाचा मेळावा होता. त्याच्यामुळं शिवसेनेने त्या मेळाव्याला उपस्थित राहण्याचं कुठलंच कारण नाही आहे. तो त्यांच्या पक्षाचा वैयक्तिक मेळावा होता.
आता मग तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर जाणार नाहीत का पुढं?
नाही, महायुती ही विधानसभेपुरती त्या ठिकाणी दिसली, परंतु महायुतीचा निकाल लागला आणि राष्ट्रवादीला नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी मित्रपक्षांचा विसर पडला आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी आज तागायत कधी मित्रपक्षांना त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं निमंत्रण दिलं नाही किंवा कुठल्याही पद्धतीचं विश्वासात घेतलेलं नाही आहे. ही त्यांची म्हणजे प्रवृत्तीच आहे.
त्या दिवशीच्या शिवसेना मेळा मेळाव्यामध्ये तुम्ही असं म्हणाला होता की खासदार आढळराव पाटील आम्हाला सोडून गेले की शिवसैनिक त्यावेळेस पोरकं पोरकं वाटत होते शिवसैनिकांना. तर आज ते तुमच्याबरोबर घटक पक्षामध्ये आहे. मग एक एक वेळ अशी येईल की एका मंचावरती तुम्हाला खुर्चीला खुर्ची लावून बसावं लागेल, त्यावेळेस पण तो पोरकेपणा तुमच्यात राहणार किती जवळीक होणार?
नाही, मी त्या दिवशी जे वक्तव्य केलं होतं, खरं तर आढळराव पाटील दोन हजार चार साली शिवसेनेमध्ये आले आणि आढळराव पाटलांना खऱ्या अर्थानं शिवसेनेनं बाळासाहेब ठाकरेंच्या विचारानं त्या ठिकाणी प्रतिष्ठा प्राप्त झाली. ते या लोकसभा मतदारसंघाचे सलग तीन वेळा खासदार म्हणून निवडून आले आणि शिवसैनिकांनी त्यांच्यावर प्रचंड प्रेम त्या ठिकाणी केलेलं होतं आणि एक वेगळ्या प्रकारचं वैभव त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून ह्या मतदारसंघाला प्राप्त झालेलं होतं. त्यामुळं ज्या वेळेला शिवसेनेची विभागणी झाली, शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये जो उठाव झाला, त्या उठावामध्ये देखील आम्ही आढळराव पाटलांच्या नेतृत्वामध्ये उद्धव ठाकरेंना सोडून त्या ठिकाणी बाहेर पडलो होतो आणि शिंदेसाहेबांचं नेतृत्व मान्य करत आम्ही आढळराव पाटलांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी शिंदेसाहेबांना समर्थनही केलं. परंतु हे सगळं झालेलं असताना मोठ्या प्रमाणामध्ये आंबेगाव तालुक्यातले शिवसैनिक दादांबरोबर असताना दादांनी मात्र अचानकपणे शिवसैनिकांना विश्वासात न घेता त्या ठिकाणी राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळं नाही म्हटलं तरी शिवसैनिकाची थोडी अवस्था पोरकेपणाची झालीच होती आणि तीच भावना मी त्या ठिकाणी व्यक्त केली. आता त्यांनी पक्ष सोडलेलाच आहे, त्याच्यामुळं आता उद्या एका व्यासपीठावर जरी आलो तरी ते आमच्यासाठी आता निश्चितपणानं परके झालेले आहेत. त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे, त्यांची धोरणं वेगळी आहेत, आमची धोरणं वेगळी आहेत.
आढळराव पाटील शिवसेनेतून दोन हजार चार चार साली शिव राष्ट्रवादीतून शिवसेनेत आले, शिवसेनेत खासदार झाले, आता परत शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. मग शिवसेन शिवसैनिकांनी आता काय भूमिका घ्यायची?
नाही, आता ते बघा, शिवसेना ही म्हणजे परीस आहे, ज्याला स्पर्श होईल त्याचं सोनं करते. इथं बाळासाहेबांचे विचार म्हणजे म लोकप्रतिनिधी किंवा नेते घडवण्याची ही फॅक्टरी आहे. त्याच्यामुळं हरकत नाही, दादा आले ते त्यांचं सोनं करून गेले, पुढच्या काळामध्ये कोणीतरी अजून त्या ठिकाणी आमच्यातला तयार होईल. परंतु कुठंतरी आता शिवसैनिकांना विचार करावा लागेल की ज्यांना मोठं करतोय ते आपल्यामध्ये थांबतील का, किंवा ते आपला वापर करून त्या ठिकाणी स्वतःचं म साधून त्या ठिकाणी परत जातील का, मग नेमकं कोणाच्या मागं उभं राहिलं पाहिजे याचा विचार आता भविष्यात निश्चितपणाने शिवसैनिकांना करावा लागेल.
त्या दिवशी जो शिवसेनेचा मेळावा झाला त्याच्यामध्ये बोलणारे जे काही शिवसेनेचे जे काही पदाधिकारी होते तर बऱ्याच जणांच्या तोंडून केवळ राष्ट्रवादी काँग्रेसबद्दलची नाराजी आहे, भारतीय जनता पार्टीबद्दल तसं कोणी काही बोललं नाही फारसं. पण आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्हाला युती करण्याची परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेस कुठेतरी ही मनातली खतखत तुम्ही तुमच्या वरिष्ठांना सांगणार आहात किंवा कसं?
निश्चितपणाने हे बघा, भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना असेल, हे आमची नॅचरल मैत्री, कारण आमचे विचार हिंदुत्वाचे आहेत, आमचा अजेंडा हिंदुत्वाचा आहे. नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा बाळासाहेब ठाकरे असतील, यांनी सातत्याने हिंदुत्व आणि हिंदूंसाठीच्या हिंदूंच्या हक्कासाठी त्या ठिकाणी आपापले पक्ष त्या ठिकाणी पुढे नेलेले आहेत. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी ही सातत्याने आमच्या एक एक विचाराची स्वतंत्र बैठक आमची दोन्ही पक्षांची त्या ठिकाणी आहे. त्यामुळे उद्याच्या काळात जरी काही निर्णय घ्यायची वेळ आली तर निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी आमच्याबरोबर त्या ठिकाणी असेल अशी अपेक्षा आम्हाला आज तरी निश्चितपणानं आहे.
आता तालुक्यात परिस्थिती पाहिली तर भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचं बऱ्यापैकी मनोमिलन दिसतं, तसं तुमचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नाही दिसत.
नाही, हे बघा, भारतीय जनता पार्टीच्या एक दोन नेते जर सोडले तर भारतीय जनता पार्टीचा जो हार्डकोर कार्यकर्ता आहे त्याला राष्ट्रवादीचं कधीही म मत किंवा त्यांचं त्यांच्यामुळं ते स्वतःला धर्मनिरपेक्ष किंवा काहीतरी एक त्यांचं एक हे की तसं नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ता आहे. त्यांचे एक दोन कार्यकर्ते त्यांच्या वैयक्तिक लाभासाठी आता सध्या त्यांना चिटकून आहे, त्यांना आशा आहे की आम्हाला पंचायत समितीला एखादी जागा मिळेल आणि आपलं काम चालू होऊन जाईल, ह्या आशेने एक दोन कार्यकर्ते चिटकून आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता हा कधीही राष्ट्रवादीच्या विचारांशी जुळवून घेऊ शकत नाही, कारण त्यांना स्वतःचं त्यांचं एक मत आहे.
त्या दिवशी विकास रेपाळ यांनी भर कार्यक्रमामध्ये सांगितलं की सध्याच्या घडीला तालुका शिवसेनेमध्ये समन्वयाची कमतरता दिसते, याबद्दल तुम्ही काय सांगा?
नाही, अशा कुठल्याही पद्धतीचा समन्वयाचा अभाव आमच्यामध्ये निश्चितपणाने नाही. खरं तर शिवसेना आता सध्या जरा कठीण परिस्थितीतून त्या ठिकाणी गेली. आढळराव पाटील त्या ठिकाणी निघून गेल्याच्या नंतर शिवसेनेला नाही म्हटलं तरी बघा, राजकारणामध्ये सर्व कार्यकर्त्यांची एक भावना असते की आपल्याला राजकारण करायचं असेल, ते जर टिकवायचं असेल, वाढवायचं असेल तर राजकारणामध्ये कोणीतरी एका मोठ्या नेत्याचा हात आपल्या पाठीशी असला पाहिजे, आपल्या पाठीमागे कोणीतरी गॉडफादर असला पाहिजे आणि तो गॉडफादर नसेल तर आपण राजकारणात टिकणार नाही, ही एक भावना प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी होती. परंतु जसजसं लोकांना सुरुवातीला आढळराव पाटलांनी काय केलं की जेव्हा ते राष्ट्रवादीत गेले तेव्हा त्यांनी काही दिवस असा सूर ठेवला की मी थोड्याच दिवसात त्या ठिकाणी शिंदे साहेबांना भेटून प्रवेश करणार आहे, मी थोड्याच दिवसासाठी राष्ट्रवादीत गेलेलो आहे, माझं इथं काही जास्त दिवस जुळणार नाही, मी परत येणार आहे.
मी विधानसभा झाली की येणार आहे. त्याच्यामुळं झालं काय की अनेक कार्यकर्ते, मग मंचरसारख्या शहरातले अनेक शिवसैनिक त्या ठिकाणी ह्या आशेवर त्या ठिकाणी राहिले की आता दादा पुन्हा शिवसेनेत येणार आहेत आणि त्यांनी त्या ठिकाणी प्रामाणिकपणानं दादांच्या आदेशानुसार विधानसभेला त्या ठिकाणी काम केलं. दादांच्या आदेशाने संपूर्ण तालुक्यातील शिवसेनेने सुद्धा, म्हणजे प्रत्येक शिवसैनिकांनी विधानसभेला शिंदे साहेबांच्या नेतृत्वात ती विधानसभेची निवडणूक होती, त्याच्यामुळं तालुक्यातल्या प्रत्येक शिवसैनिकांना दादा हे जरी राष्ट्रवादीत गेले तरी ते आपलेच नेते आहेत हे मानून त्या ठिकाणी विधानसभेला महायुतीचं काम केलं आणि ह्या महायुतीच्या काम केल्यामुळंच वळसे पाटील साहेब महायुतीचे उमेदवार असलेले पंधराशे मतांनी का होईना पण ते आमच्या मताच्या जोरावर त्या ठिकाणी निश्चितपणानं निवडून आलेले आहेत.